हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया खमंग आणि खुसखुशीत अशी मेथीची भजी. हे पहा, दोन वाट्या बेसनचं पीठ घेतलं आहे. स्वच्छ धुवून बारीक चिरून मेथी घेतली आहे एक वाटी, एक वाटी कोथिंबीर घेतली आहे, दोन चमचे रवा घेतला आहे, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा सुके धने, अर्धा चमचा मिरी घेतली आहे, एक चमचा मालवणी मसाला, एक चमचा मीठ, अर् पाव चमचा हिंग, एक मिरची बारीक चिरून आणि एक चमचा हळद, अर्धा पाव चमचा खायचा सोडा. हे पहा, भांड्यात पीठ घालून घेऊया बेसनचं. सुके मसाले आणि हिरवी मिरची बारीक चिरून मी एकच घेतली आहे, तुम्हाला पाहिजे तर आणखी घ्या. ते सर्व घालून घेऊया. आता मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. चांगलं एकजीव करून घ्यायचं छानपैकी. थोडं थोडं पाणी घाल पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून एकजीव करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं. बाजारात भरपूर प्रमाणे ताजी ताजी हिरवी हिरवी मेथी येत आहे. तुम्ही पण नक्की घेऊन या. आणि कोवळी मस्त खूप होतात, छान होतात भजी. तुम्ही पण नक्की करून पहा. हे पहा, थोडं थोडं घालून घालून घ्यायचं पाणी, एकजीव करून घ्यायचं. हे पहा, आपलं एकजीव झालं आहे. आता आपण झाकण ठेवून दहा मिनटं ठेवायचं. हे पहा, आपले दहा मिनटं झाली आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली मेथी घालून घेऊया.
आणि ते हाताने एकजीव करून घेऊया. हाताने करायचं, चमच्यानं केलं तर नाही ते होणार एकजीव, म्हणून हाताने करायचं. चांगलं फेटायचं, चांगलं एकजीव करायचं. आता त्याच्यामध्ये खायचा सोडा पाव चमचा आणि तेल कडकडीत गरम केलं आहे तेल, दोन चमचे घेतलं आहे तेल. छानपैकी एकजीव करून घ्यायचं. आणि एवढं हे ठेवायचं, एकदम पातळ करायचं नाही, एवढं जाड ठेवायचं. हे पहा, आपलं कडकडीत तेल गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये आपण सोडून घेऊया भजी. तुम्हाला पाहिजे तेवढी घ्यायची, बारीक मोठी, आरामात घ्यायची, नाही तर तेल आपल्या हातावर पडणार. हे पहा, आणि गॅस फासत करायचा, स्लो नाही करायचा, अजिबात स्लो नाही करायचा, फास्ट ठेवायचा. हे पहा, आता परतून घेऊया. मस्त टम्म फुगली आहे. खायचा सोडा घातला ना म्हणून ती मस्त छान टम्म फुगली आहे. आतून मस्त खुसखुशीत होतात, खूप छान लागतात. हे पहा, मस्त छान झाली आहे. खरपूस भाजून घ्यायची, खूप छान झाली आहे. हे पहा, आपली भजी, मेथीची भजी करून तयार आहे. हे पहा, आतून पहा, मस्त सॉफ्ट झाली आहेत, मस्त खुसखुशीत झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा, खूप छान झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तो.